Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरामध्ये सुतारकाम करण्यासाठी आलेल्या तरुणानं समोरच्या घरामधील 10वी इयत्तेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत विक्रम ओहोळ या तरुणावरती संशयित आरोपी म्हणून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेमधील आरोपी विक्रम बाळासाहेब ओहोळ हा तरुण राहुरी तालुक्यातील गुहा येथे राहतो. त्याचे चुलते पोपट ओहोळ हे ठेकेदार आहेत. त्यांनी एक महिन्यांपूर्वी देवळाली प्रवरा परिसरामध्ये एका घराचे सुतारकाम करण्याचा ठेका घेतला होता. आरोपी विक्रम ओहोळ त्यांच्याकडे काम करत होता. सदर ठिकाणी आरोपी विक्रम हा काम करत असताना समोरील घरामधील एका 15 वर्ष अल्पवयीन मुलीला हातवारे आणि इशारे करत होता. सदर बाब त्या मुलीच्या वडिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ठेकेदार पोपट ओहोळ यांच्याकडे जाऊन त्यांच्या कामावरील विक्रम ओहोळ याची तक्रार केली. तेव्हा ते म्हणाले की तो माझा पुतण्या आहे, मी त्याची माझ्या पद्धतीनं समजूत घालतो आणि त्याला शिक्षा करतो, तुम्ही त्याला काहीही बोलू नका, असं सांगितल्यानं सदर वाद त्यावेळेस मिटला होता. त्यानंतर पीडित मुलगी शाळेमध्ये गेली, मात्र ती उशिरापर्यंत घरी परत आलीच नाही. तिच्या नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती सापडली नाहीये. त्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी विक्रम ओहोळ या तरुणाच्या गुहा येथील घरी जाऊन चौकशी केली, मात्र तो देखील बेपत्ता होता. त्यानेच आपल्या मुलीला पळवून नेले अशी खात्री त्यांना झाल्यानंतर मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी विक्रम बाळासाहेब ओहोळ याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.